नमस्ते. आज आपण अशा एका रात्रीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या संस्कृतीमध्ये फक्त एक सण नाही, तर समृद्धी, आरोग्य आणि जागरूकतेचं एक रहस्य घेऊन येते. तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या पूर्वजांनी कोजागिरी पौर्णिमेचं इतकं महत्त्व का ठेवलं असेल? या रात्री आपण कुमुदेंदू सैरंध्रीम शरदिंदू समद्युतीम सुवर्णकलशाभासाम ताम लक्ष्मीं पूजाम्यहम हा श्लोक ऐकतो. याचा अर्थ कुमुदाप्रमाणे सुंदर, शरदकाळातील चंद्राप्रमाणे तेजस्वी आणि सुवर्णकलशाप्रमाणे कांतिमान लक्ष्मी देवीची मी पूजा करतो. ही केवळ लक्ष्मीची पूजा नसून आपल्या आंतरिक आणि बाह्य समृद्धीचं आवाहन आहे, जे या रात्रीच्या माध्यमातून आपण करतो. चला तर मग आज उलगडूया या पौर्णिमेचे गूढ अर्थ, जे आपल्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवू शकतात. अनेक जण विचारतात, आपण कोजागिरी पौर्णिमा का साजरी करतो? फक्त परंपरा म्हणून नाही. यामागे एक खोल विज्ञान आहे, अध्यात्म आहे आणि मानवी कल्याणाची एक व्यापक दृष्टी आहे. ही रात्र आपल्याला भौतिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही स्तरांवर समृद्ध होण्यासाठी एक सुवर्ण संधी देते. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे को जागर्ती, म्हणजेच कोण जागा आहे. असं म्हणतात की या रात्री लक्ष्मी माता पृथ्वीवर फिरून हा प्रश्न विचारते. पण हा प्रश्न केवळ शारीरिक जागेपणासाठी नाही, तर आपल्या मानसिक आणि आत्मिक जागरूकतेसाठी आहे. जो या प्रश्नाचा खरा अर्थ समजून घेतो त्यालाच या रात्रीचे खरे वरदान मिळते. पौराणिक कथानुसार समुद्रमंथनातून लक्ष्मी देवी याच दिवशी प्रकट झाल्या, म्हणूनच त्या या रात्री चंद्रमंडळातून पृथ्वीवर येऊन को जागर्ती विचारतात अशी मान्यता आहे. ही फक्त एक कथा नाही, तर आपल्या जीवनातील कर्तव्यांप्रती, आपल्या उद्दिष्टांप्रती आपण किती जागरूक आहोत याचा हा एक सूक्ष्म प्रश्न आहे. लक्ष्मी ही केवळ धनाची देवता नाही, तर ती ऐश्वर्य, सौंदर्य, आरोग्य आणि ज्ञान यांचीही प्रतीक आहे. लक्षात ठेवा, जो जागा असतो, जो आपल्या ध्येयांप्रती जागरूक असतो, त्यालाच लक्ष्मी माता आपली कृपा प्रदान करते. ही संधी गमावून तुम्ही लक्ष्मीच्या कृपेला मुक्ता गमा नये. जागृती या शब्दाचा खरा अर्थ केवळ झोपेतून उठणं इतका मर्यादित नाही. या रात्री आपल्याला अज्ञान, आळस आणि आपल्या मनातील नकारात्मकतेतून जागृत व्हायचे आहे. आपल्या मनाला एकाग्र करण्याची, आपल्या आयुष्यातील ध्येयांवर खोलवर चिंतन करण्याची सवय लावणारी ही एक अद्भुत संधी आहे. ही एक प्रकारची माइंडफुलनेस साधना आहे, जी तुम्हाला अधिक सक्षम, अधिक शांत आणि अधिक केंद्रित बनवते. या रात्री तुम्ही फक्त शरीरानं नाही, तर मनानं आणि आत्म्यानं जागे राहून स्वतःला बदलाची संधी द्या. तुम्हाला माहीत आहे का, शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. यामुळे त्याचा प्रकाश सर्वात शुद्ध आणि प्रभावशाली मानला जातो. वैज्ञानिकदृष्ट्या या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये एक विशेष ऊर्जा असते, जी आपल्या शरीरावर आणि मनावर सकारात्मक परिणाम करते. आपल्या वैदिक परंपरेनुसार या प्रकाशाला चंद्र अमृत मानलं जातं. ही ऊर्जा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायी असते, जी तुम्हाला आंतरिक शक्ती आणि शांती देऊ शकते. ही केवळ एक अंधश्रद्धा नाही, तर हजारो वर्षांच्या निरीक्षणातून सिद्ध झालेलं एक सत्य आहे. चंद्राच्या या अमृतमय प्रकाशात दूध आणि सुकामेवा घालून ठेवल्याने त्यात चंद्राची सकारात्मक ऊर्जा म्हणजेच प्राणिक ऊर्जा शोषली जाते. हे केवळ एक पेय नाही, तर एक अदृश्य औषध आहे. हे चंद्रऊर्जित दूध आरोग्यासाठी अत्यंत लाभदायी असतं.
यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तुमचं मन शांत होतं आणि तुम्हाला एक वेगळीच स्फूर्ती मिळते. हे एक प्राचीन आयुर्वेदिक रहस्य आहे जे तुमच्या शरीराला आतून मजबूत करतं. या रात्री हे अमृत दूध प्राशन करून तुम्ही तुमच्या आरोग्याचं कवच मजबूत करू शकता. शरद ऋतूमध्ये हवामानात मोठे बदल होतात. दिवसा उष्णता आणि रात्री अचानक थंडी यामुळे आपल्या शरीरावर ताण येतो आणि अनेक आरोग्यविषयक समस्या उद्भवू शकतात. अशावेळी चंद्राची शीतल आणि अमृतमय ऊर्जा आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या संतुलन देते. आयुर्वेद सांगतं की या रात्री थंड दूध आणि मसाल्यांचं सेवन शरीराची उष्णता नियंत्रित करतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, जे या बदलत्या ऋतूत अत्यंत आवश्यक आहे. हे एक प्रकारचं ऋतुसंधारण आहे ज्यामुळे तुम्ही बदलत्या वातावरणातही निरोगी आणि ऊर्जावान राहू शकता. केवळ आरोग्य नाही तर समृद्धीसाठीही ही रात्र महत्त्वाची आहे. काही भागांमध्ये या काळात नवीन पीक हाती येतं, त्यामुळे ही पौर्णिमा समृद्धीचं आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक मानली जाते. आपल्या घरात धनधान्य भरभरून राहो यासाठी लक्ष्मीची पूजा केली जाते. या रात्री घराची स्वच्छता करणे, दिव्यांची आरास करणे, सुंदर रांगोळी काढणे हे सर्व सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात आकर्षित करतं. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरात लक्ष्मीचा वास होतो आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. ही रात्र तुमच्या घरासाठी आणि तुमच्या भविष्यासाठी एक ऊर्जावान अनुभव ठरू शकते. कोजागिरीपौर्णिमा फक्त व्यक्तिगत नव्हे तर सामूहिक आनंदाचंही प्रतीक आहे. गुजरातमध्ये गरबा खेळून ही रात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हा केवळ एक नाच नाही तर सामुदायिक सलोखा, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा एकत्र आणण्याचा एक सुंदर मार्ग आहे. एकत्र येऊन आनंद साजरा केल्याने सामाजिक बंध अधिक घट्ट होतात आणि मानसिक ताण कमी होतो. ही एक प्रकारची ॲक्टिव्ह मेडिटेशन आहे जिथे तुम्ही स्वतःला एका मोठ्या सकारात्मक ऊर्जेचा भाग अनुभवता. सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठीही ही रात्र अत्यंत महत्त्वाची ठरते. को जागर्ति हा प्रश्न केवळ लक्ष्मी विचारते असं नाही, तर तो आपल्या आतला विवेकबुद्धीचा आवाज आहे. तुम्हाला माहीत आहे का, सनातन धर्मामध्ये नेहमीच प्रश्नांना महत्त्व दिलं गेलं आहे. उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून प्रश्न विचारणे आणि त्यातून ज्ञान प्राप्त करणे. इथं कधीही ज्ञानाला बांधून ठेवलं नाही, उलट वादविवाद, संवाद यातून ज्ञानवृद्धी झाली. को जागर्ति हा प्रश्न त्याच परंपरेचा भाग आहे जिथे आपण आपल्या अस्तित्वावर, आपल्या कर्तव्यांवर चिंतन करतो. या रात्री स्वतःला हा प्रश्न विचारा आणि सत्य शोधण्याची हिंमत दाखवा. तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत का? तर ही रात्र तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या रात्री केलेली उपासना, ध्यान आणि केलेले संकल्प अधिक प्रभावी ठरतात असं म्हटलं जातं. चंद्राच्या शक्तिशाली ऊर्जेमुळे आपले विचार आणि इच्छा अधिक वेगाने प्रत्यक्षात येतात, म्हणजेच Manifestation ची शक्यता वाढते. काही तंत्रमंत्र साधक तर या रात्री विशिष्ट सिद्धी प्राप्त करण्यासाठी विशेष उपासना करतात. ही रात्र सकारात्मक ऊर्जा साधण्यासाठी, तुमच्या इच्छांना बळ देण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांना वास्तवात उतरवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही जादुई रात्र कशी साजरी कराल? रात्री उशिरापर्यंत कुटुंबासोबत एकत्र बसून गप्पा गोष्टी करा, नातेसंबंध दृढ करा. दूध आणि सुकामेवा घालून केलेलं मसाले दूध चंद्राच्या पूर्ण प्रकाशात किमान तीन ते चार तास ठेवा. नंतर ते सर्वांना वाटा आणि मोठ्या श्रद्धेने प्राशन करा. तुम्हाला गरबा खेळायला आवडत असेल तर आनंदाने खेळा किंवा शांतपणे ध्यान करा. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रात्री आपल्या आंतरिक जागरूकतेचं परीक्षण करा. आपले ध्येय काय आहेत, आपण आयुष्यात काय साध्य करू इच्छितो यावर चिंतन करा.
या एका रात्रीच्या जागरणाने आणि योग्य कृतीने तुम्हाला अनेक अदृश्य फायदे मिळू शकतात. पहिलं म्हणजे उत्तम आरोग्य. चंद्राच्या अमृतमय प्रकाशातील दूध तुमच्या शरीराला उत्तम पोषण देतं आणि तुम्हाला निरोगी ठेवतं. दुसरं, मानसिक शांतता. चंद्राची शीतलता तुमच्या मनाला शांत करते, ताण कमी करते आणि तुम्हाला प्रसन्न ठेवते. तिसरं, धनसमृद्धी. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होऊन तुमच्या घरात सुख समृद्धीचा वास होतो. आणि चौथं, आंतरिक जागृती. को जागर्ति या प्रश्नाने तुम्ही आपल्या जीवनाप्रती अधिक जागरूक होता, ज्यामुळे तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळते. ही एक रात्रीची कृती तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवू शकते. ही रात्र साजरी करताना काही चुका टाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त दूध पिऊन किंवा गरबा खेळून ही रात्र साजरी केली असं समजू नका. यामागचा मूळ हेतू म्हणजे आपल्या आंतरिक स्थितीचं अवलोकन आणि जागरूक राहणं, हे विसरू नका. अनावश्यक निंदा, नकारात्मक विचार आणि आळस यापासून दूर राहा. ही रात्र आत्मचिंतन आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी आहे, नकारात्मकता पसरवण्यासाठी नाही. या मौल्यवान रात्रीची ऊर्जा व्यर्थ घालवू नका. तुम्ही या रात्री जे विचार कराल, जे बोलाल, ते तुमच्या जीवनात प्रत्यक्षात येऊ शकतं, म्हणून सकारात्मक राहा. मंडळी, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे केवळ एक सण नाही, तर आपल्या आत्म्याला जागृत करण्याची, शरीराला शुद्ध करण्याची आणि मनाला स्थिर करण्याची एक अद्भुत संधी आहे. ही रात्र आपल्याला आठवण करून देते की वास्तविक समृद्धी ही केवळ पैशात नाही, तर आरोग्य, ज्ञान आणि आंतरिक शांततेत आहे. आजच्या डिजिटल युगात आपण डिजिटल डिटॉक्स करतो ना, तसंच कोजागिरी म्हणजे आपल्या मनाचा, विचारांचा एक आध्यात्मिक डिटॉक्स आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या फोनची बॅटरी चार्ज करतो, तसंच या रात्री आपण आपल्या आत्म्याची ऊर्जा चार्ज करतो. ही संधी गमावू नका. आजच या ज्ञानाचा वापर करा आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवा. ही परंपरा केवळ पाळू नका, तर ती जगा आणि तुमच्या आयुष्यात क्रांती घडवा.